पिंपरी चिंचवड महापालिकेच्या महापौरपदी रवी लांडगे तर उपमहापौरपदी शर्मिला बाबर यांची निवड. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौरपदी रवी लांडगे आणि उपमहापौरपदी शर्मिला बाबर यांची बिनविरोध निवड झालेली आहे. विशेष सर्वसाधारण सभेत ही निवड प्रक्रिया पार पडली. महापौर पदासाठी रवी लांडगे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानंतर ठरलेल्या वेळेत माघार न घेतल्याने निवडणूक अधिकारी सहकार आयुक्त दीपक तावरे यांनी त्यांची बिनविरोध निवड जाहीर केली. उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीच्या वैशाली काळभोर यांनी माघार घेतल्याने शर्मिला बाबर यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर पिंपरी चिंचवड महापालिकेची जवळपास 4 वर्षांची प्रशासकीय राजवट संपुष्टात आली. नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर शहराचा विकास, शिस्तबद्ध आणि पारदर्शक प्रशासन आणि लोकाभिमुख कारभाराला प्राधान्य देतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. औद्योगिक, IT, metro आणि पायाभूत सुविधांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडचा विकास अधिक वेगानं पुढे जाईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
नमस्कार, पीसीसी न्यूज अर्थात PimpriChinchwadCityNews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौरपदी श्री रवी लांडगे यांची अधिकृत जी आहे ती नेमणूक झालेली आहे, अशी घोषणा झालेली आहे. गेल्या 4 वर्षापासून प्रशासन राज चालू होतं. आजपासून जे आहे त्या लोकशाहीची नवीन सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.